आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने दोन महत्त्वाच्या व दिलासादायक बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळात प्रत्येक भारतीयांची ओळख बनले आहे. देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्त्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा बनला आहे. बँकेत खाते उघडणे, केवायसी करणे, शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून आधारचा वापर करण्यात येतो. त्याशिवाय मालमत्ता खरेदी विक्री, राज्य व केंद्र सरकारच्या विविध शासकीय योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच एलपीजी गॅस सिलेंडर पासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे. अशातच आधार कार्ड संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी केंद्र सरकारकडून समोर आली आहे. नागरिकांकडून व आधार कार्ड धारकांकडून नियमापेक्षा अधिक फी म्हणजे जास्तीचे पैसे घेणाऱ्या आधार सेवा केंद्रास पन्नास हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येणार असल्याची घोषणा केंद्र सरकारने अलीकडेच लोकसभेत केली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि I T राज्यमंत्री श्री राजीव चंद्रशेखर यांनी लोकसभेत लेखी उत्तरात माहिती देताना सांगितले की आधार सेवा केंद्रांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाकडून परवाने देण्यात येतात. त्यामुळे अधिक शुल्क म्हणजे जास्त पैसे घेणाऱ्या आधार केंद्रांना दंड देखील भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडूनच म्हणजे U I D I कडूनच ठोठावण्यात येईल. जास्तीचे पैसे घेतल्याप्रकरणी दोष सिद्ध झालेल्या ऑपरेटर्सना निलंबित देखील केले जाऊ शकते. केंद्रीय I T मंत्री श्री राजीव चंद्रशेखर यांनी सांगितले की कोणत्याही आधार कार्ड धारकांकडून जास्तीचे पैसे घेतले गेल्यास नागरिकांनी त्वरित म्हणजे लवकरात लवकर टोल फ्री क्रमांक एक नऊ चार सात या क्रमांकावर आपली तक्रार नोंदवावी. आता आधार कार्ड बाबतीत दुसरी महत्वाची व दिलासादायक बातमी पाहूया. Unique Identification Authority of India म्हणजेच U I D I ने आधार कार्ड बाबतीत एक मार्गदर्शक सूचना जारी केली आहे. त्यानुसार पाच ते पंधरा वर्षाच्या मुलांच्या बाल आधार कार्ड मध्ये बायोमेट्रिक माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आधार जारी करणारी केंद्र सरकारची संस्था U I D I ने आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून याबद्दलची माहिती दिली आहे. पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुला मुलींच्या आधार डेटामध्ये बायोमेट्रिक तपशील अपडेट करणे अनिवार्य करण्यात आले आहे आणि तसेच ही aadhar card update करण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. म्हणजेच यासाठी तुम्हाला एक रुपया देखील द्यावा लागणार नाही. अर्थात ही संपूर्ण प्रक्रिया फ्री मध्ये म्हणजेच मोफत मिळणार आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे U I D I ने आपल्या ट्वीटमध्ये असे पण सांगितले की बायोमेट्रिक्स अपडेट केल्यानंतर तुमच्या मुलांच्या आधार कार्ड क्रमांकात कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे पालकांनी फॉर्म भरण्यासाठी आणि मुलांचा बायोमेट्रिक डेटा अपडेट करण्यासाठी जवळच्या आधार नोंदणी केंद्रावर जाण्याचे युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले आहे. विविध शासकीय योजना आणि त्याचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय मुलांसाठी डिजिटल फोटो ओळख पुरावा म्हणून देखील हे अनिवार्य आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.